बदलापूर शहर हादरलं. शाळेत घडलेल्या घटनेमुळे संपूर्ण शहर हादरलं. बदलापूर या ठिकाणी सकाळपासूनच तणावाचं वातावरण आहे. दोन चिमुकल्या मुलींचं लैंगिक शोषण झाल्यामुळे बदलापुरात नागरिकांचा प्रचंड प्रमाणात रोष पाहण्यास मिळाला. बदलापूरमधल्या एका नामांकित शाळेत काम करणाऱ्या एका स्वच्छता कर्मचाऱ्याने दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार केले. या प्रकरणी आरोपीला अटक झाली. या प्रकरणातला आरोपी हा शाळेतला स्वच्छता कर्मचारी आहे. 23 वर्षांच्या या नराधमाने दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केले. त्यांच्या अजाणतेपणाचा फायदा घेऊन त्याने हा घृणास्पद प्रकार केला. ही घटना 12 ऑगस्टला घडली. मुलीला काय घडलं ते कळलं नाही. शाळेतून घरी परतल्यानंतर अल्पवयीन मुलीने तिला त्रास होत असल्याचं सांगितलं. तिला डॉक्टरांकडे नेल्यानंतर नेमकं काय झालं आहे ते डॉक्टरांनी सांगितलं. या प्रकरणातल्या आरोपीला पॉक्सो अंतर्गत अटक करण्यात आली. शुक्रवारी रात्री म्हणजेच 16 ऑगस्ट उशिरा या प्रकरणातला गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा प्राथमिक तपास केल्यानंतर आरोपीला गजाआड करण्यात आलं. लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा दिली जाईल हे आश्वासन दिल्यानंतरही बदलापूरकरांचा रोष कमी झालेला नाही. बदलापूरमध्ये सकाळपासूनच या प्रकरणाच्या विरोधात नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. बदलापूरमध्ये जनभोक्ष उसळलेला पाहण्यास मिळाला आणि संतप्त नागरिकांनी बदलापूरच्या रुळांवर उतरून रेल्वे सेवा अडवून धरली. तसंच पालकांनी आमच्या मुलींच्या सुरक्षेचं काय हा प्रश्न सातत्याने उपस्थित पोलीस प्रशासकीय अधिकारी यांना विचारला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणाची तातडीने दखल घेऊन आरोपीवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल हे आश्वासनही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं. तसंच या प्रकरणाचा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवला जाईल असंही स्पष्ट करण्यात आलं. बदलापूरमध्ये घडलेल्या या धक्कादायक प्रकरणामुळे संपूर्ण ठाणे जिल्हा हादरला आहे. या प्रकरणाची दखल राज्य महिला आयोगानेही घेतली आहे. तातडीने कारवाई होण्यासाठी पाठपुरावा करण्याचं आश्वासनही राज्य महिला आयोगाने दिलं आहे. शाळा प्रशासनाने या प्रकरणात माफीनामा सादर केला आहे. पालकांचा उद्रेक झाल्यानंतर या प्रकरणात मुख्याध्यापकांसह 4 जणांचं निलंबन करण्यात आलं. माणुसकीला लाज आणणारी घटना समोर आल्यानंतर शेकडो पालक रस्त्यावर उतरल्याचं पाहण्यास मिळालं. पालकांसमोर हाच प्रश्न आहे की आम्ही आमच्या मुलींना शाळेत अथवा बाहेर पाठवायचं की नाही? पाठवायचं तर कोणाच्या भरोशावर? या घटनांमुळे मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.